नमस्कार. जेव्हा आपल्या घरात काही वाईट घटना घडत असतात किंवा जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतील तर आपण म्हणतो की आपला वाईट काळ सुरू झालेला आहे. या वाईट गोष्टी घडणं आणि त्यामध्ये सातत्य असणं हे आपल्या भविष्यासाठी मारक ठरणार असू शकते. सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे सोबती आहेत. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चांगली वेळ येत असली तरी त्याला वाईट प्रसंगालाही सामोरे जावे लागते. आपल्याला आपल्यावर आलेला वाईट काळ खूप दिवस नसतो, तो कधी ना कधी निघून जातो, पण तो आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातो. ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितलेले आहेत की ज्याच्याद्वारे कोणाला वाईट काळ कधी येणार आहे हे कळू शकते. वाईट काळ येण्याआधी आपल्याला कोणते संकेत मिळतात त्यावरून आपल्याला लगेच काही गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. उंदीर घरात येतात. घरात जास्त अडगळ असेल तर उंदीर येणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा घरात अचानक उंदीर दिसायला लागतात तेव्हा घरावर काही संकट येणार हे समजून जा. जर एखाद्या व्यक्तीच्या घरात काळे उंदीर अचानक मोठ्या प्रमाणात येऊ लागले, हे सूचित करते की भविष्यात तुमच्यावर काही मोठे संकट येणार आहे. सोन्याच्या वस्तूचे नुकसान. सोन्याचे दागिने जपून वापरले जातात, पण घरात अचानक एखाद्या व्यक्तीचा सोन्याचा दागिना हरवतो तेव्हा सोन्याची वस्तू गमावणे शुभ मानले जात नाही. सोनं हरवलं तर घरात नकारात्मकता येऊ लागते असा समज आहे. वास्तविक सोने हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुमचे सोने हरवले तर घरात नकारात्मकता येते. तुपाचा डबा सांडणे. घरात महिलांकडून चुकून अनेक वस्तू सांडत असतात किंवा घरातील पुरुषांकडूनही अनेक गोष्टी सांडतात. त्या गोष्टीचा फरक नाही पडत, मात्र तुमच्या हातातून तुपाचा डबा पडला आणि तूप जमिनीवर पसरले तर ते सूचित करते की तुमच्यावर वाईट वेळ येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. पालीचे भांडण. सर्वांच्या घरी पाली असतात. काही समजूतदारीनुसार घरात पाली असणे शुभ असते. मात्र घरात दोन पाल एकमेकाशी भांडत असतील, भिंतीवर कुस्ती करत असतील तर ते तुमच्यासाठी नकारात्मकता असू शकते.
जर घरामध्ये पाली भांडत असतील तर ते देखील अशुभ मानले जाते. हे देखील वाईट काळ येण्याचे लक्षण आहे. सुकलेली तुळस. घराच्या अंगणातील फुललेली हिरवीगार तुळस तुमच्या घराला शुद्ध करण्याचे काम करते. घरात शुद्ध वातावरण निर्माण करण्यास तुळस महत्त्वाची भूमिका पार पडते. पण तुमच्या अंगणातील तुळस सुकलेली असेल तर हे नकारात्मकता आहे. तुमच्या येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देत आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.